नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Akkalkot उत्तर पोलीस ठाणेकडून सराईत दुचाकी चोराकडून 8 दुचाकी जप्त करण्यात आल्या. संशयित आरोपींनी गुन्ह्यात वापरलेल्या मोटरसायकल क्रमांकावरून आरोपीचा शोध घेऊन 2 आरोपींना अटक करून त्यांचे ताब्यातून एकूण 8 दुचाकी जप्त केल्याची माहिती पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांनी दिली आहे. या प्रकरणी आरोपी सिद्धराम जोते, लक्ष्मण माने, दोघे राहणार गौडगाव, तालुका अक्कलकोट यांना ताब्यात घेतले. याबाबत मिळालेली माहिती अशी: समर्थ कामाटी, वय वर्ष 25, राहणार अक्कलकोट यांनी दिनांक 11 जानेवारी रोजी अक्कलकोट येथील फत्तेसिंह मैदानाचे मेन गेट समोर लावलेली मोटरसायकल चोरीस गेल्याने अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर 16 जानेवारी 2025 रोजी फत्तेसिंह मैदानाचे मेन गेट समोरून दुसरी मोटरसायकल चोरीस गेल्याने सदरबाबत रमेश ममाणे यांनी फिर्याद दिली होती. पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पवार व डीबी पथकातील अंमलदारांना यांनी वरील दोन्ही गुन्ह्यातील मोटरसायकल चोरीचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणला. डीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग पवार, पोहेको महादेव चिंचोळकर, गणेश अंगुले, प्रमोद शिंपाळे, शिवलिंग स्वामी, श्रीकांत जवळगे, केदार सुतार यांनी केली.
अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन येथे जानेवारी महिन्यामध्ये मोटरसायकल चोरीचे 2 गुन्हे दाखल होते. सदर गुन्हे दाखल झाल्यानंतर गाडी चोरीचं प्रमाण लक्षात घेता माननीय पोलीस अधीक्षक साहेब कुलकर्णी साहेब, ॲडिशनल SP Pritam Yawalkar साहेब तसेच DYSP Yamawar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन DB पथकातील पोलीस उपनिरीक्षक पवार व त्यांचे पथक PC Shimpale, PC Swami, PC Jawalge, police हवालदार चिंचोळकर व पोलीस हवालदार अंगोले व इतर पथक यांनी गोपनीय माहितीदार गोपनीय गुप्तवार्ता माहिती काढून यातील 2 आरोपी नामे सिद्धाराम शिवशंकर जोते वय 26 वर्ष व लक्ष्मण हाजी मलंग माने वय 32 वर्ष, राहणार गौडगाव, तालुका अक्कलकोट यांना अटक करून गुन्ह्यातील गाड्या जप्त केल्या आहेत. त्या व्यतिरिक्त एकूण 7 मोटरसायकली त्यांच्याकडून जप्त करण्यात आल्या असून गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
तर आतापर्यंत किती गाड्या तिथे?
आतापर्यंत 7 गाड्या जप्त केलेल्या आहेत.
ठीक आहे सर. पुढील तपास कोण करेल?
पुढील तपास पोलीस PSI Pawar आणि पोलीस हवालदार अंगुले यांच्यामार्फत तपास सुरू आहे.
Bureau report, 7 Star News.